ग्रामपंचायतींमध्ये जेष्ठांसाठी विरंगुळा केंद्रे स्थापन होणार. जिल्ह्यातील 5000हून अधिक लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतींमध्ये केंद्रे सुरू करण्याचे निर्देश. ज्येष्ठांच्या सामाजिक, मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी उपयुक्त ठरणार विरंगुळा केंद्रे.
कोल्हापूर जिल्ह्यातील 5000हून अधिक लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र स्थापन करण्याला प्राधान्य देण्याचे निर्देश जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिले आहेत. येणाऱ्या जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनापूर्वी ही केंद्रे सुरू करण्याचे नियोजन करावे, असे आदेश त्यांनी छत्रपती शाहूजी सभागृहात झालेल्या ज्येष्ठ नागरिक समन्वय व सनियंत्रण समितीच्या बैठकीत दिले. जिल्हाधिकारी येडगे म्हणाले की विरंगुळा केंद्र ही केवळ मनोरंजनापुरती मर्यादित नसून ज्येष्ठांचे सामाजिक, मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य सुधारण्यासाठी महत्त्वाचे व्यासपीठ आहे. या माध्यमातून एकटेपणा आणि सामाजिक अलगाव टाळला जाऊ शकतो, तसेच तणाव, नैराश्य यांसारख्या समस्यांवर नियंत्रण ठेवता येते. जिल्ह्यातील नगरपालिकांमध्ये सध्या 20 विरंगुळा केंद्र सुरू असून त्यामध्ये अधिक सुविधा उपलब्ध करून देण्यावर भर देण्यात येणार आहे. शासन निर्णयानुसार नगरपालिकांनी ज्येष्ठांसाठी निधीची तरतूद करावी, असेही त्यांनी स्पष्ट केले. गणेशोत्सवात आयोजित आरोग्य शिबिरात ज्येष्ठांनी उपस्थित राहून आपली तपासणी करून घ्यावी, असे आवाहनही करण्यात आले. या बैठकीला अतिरिक्त पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण सचिन साळे, जिल्हा नगर प्रशासन अधिकारी नागेंद्र मुतकेकर, अशासकीय सदस्य RI Patil, Pandurang More यांच्यासह जिल्हा परिषद, जिल्हा रुग्णालय आणि आरोग्य विभागाचे प्रतिनिधी उपस्थित होते. वयोश्री योजनेतील कागदपत्रांच्या अभावामुळे प्रलंबित अर्ज तातडीने निकाली काढावेत, बँकांमध्ये ज्येष्ठांसाठी स्वतंत्र रांग, पिण्याचे पाणी व बसण्याची सुविधा उपलब्ध करावी, शासकीय कार्यालयांमध्ये ज्येष्ठांना प्राधान्याने सेवा द्यावी, असे निर्णय या बैठकीत घेण्यात आले. प्रांत कार्यालय स्तरावर लॉ कॉलेजच्या विद्यार्थ्यांच्या सहकार्याने ज्येष्ठांना शासकीय योजनांची माहिती व कागदपत्रांच्या प्रक्रियेचे मार्गदर्शन करण्यात येणार आहे. आगामी सेवा पंधरवड्यात ज्येष्ठांचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी विशेष मोहीम राबवली जाणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.